अमित शहांचा महाराष्ट्र दौरा आज त्यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रवरानगर इथं शेतकऱ्यांचा मेळावा पार पडला राज्याचे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम झाला आता याच दरम्यान दुसऱ्या बाजूला बातमी काय होते तर पुरामुळे ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या बिलातनं जे काही पैसे कट केले जाणार आहेत त्याला पवारांनी केलेल्या विरोधाची आता या दोन बातम्या एकमेकांशी संबंधित नसणाऱ्या पण या पुढची एक लाईन सांगायची तर आज महाराष्ट्रात अमित शहाच्या प्रमुख उपस्थितीत महाराष्ट्रातल्या सगळ्यात पहिल्या सहकारी साखर कारखान्याचा कार्यक्रम झाला हा कारखाना त हयात पवार कुटुंबाच्या विशेषतः शरद पवारांच्या विरोधात राहिलेल्या विखे पाटील कुटुंबाचा एकीकडं एक पवार म्हणजे सहकार आणि पवार म्हणजे शुगर लॉबी ही गेल्या पन्नास वर्षांची बांधणी तर दुसरीकडं पवारांच्याही अगोदर विखेंनी सहकार आणि शुगर लॉबीची रोवलेली मुहूर्तमेढ आजही कमी अधिक प्रमाणात पवारांचा महाराष्ट्राच्या शुगर लॉबीवर असलेला प्रभाव एकीकडं तर सहकार आणि शुगर लॉबीच्या चाव्या पूर्णपणे हातात घेतलेले अमित शहा दुसरीकडं त्यामुळं अमित शहानी प्रवरेच्या विखे पाटलांच्याच कारखान्याची निवड करणं इथनं शुगर लॉबीसाठी देण्यात येणाऱ्या पॅकेजची घोषणा करणं इथेनॉल निर्मितीसाठी पुढाकार घेणं हे अत्यंत महत्वाचं ठरतं महाराष्ट्रात राज्य सहकार मंत्री म्हणून मुरलीधर मोहोळ यांचा चेहरा पुढे आणण्याची कृती असू देत किंवा सहकारातले पहिले म्हणून सहकार, सहकार पंढरी असा प्रवरेचा उल्लेख करत विखेंना बळ देणं असू देत अमित शहाचा प्रवरा नगरचा दौरा शरद पवारांच्या शुगर लॉबीच्या राजकारणावरचा शेवटचा वार होता असं म्हणता येतं अगदी स्पष्टपणे सांगायचं झालं तर महाराष्ट्राच्या शुगर लॉबीचा आणि साखर कारखान्यांचा नवा नेता म्हणून अमित शहा सध्या समोर आलेले आहेत आणि अमित शहाचा हा डाव फक्त एका निवडणुकीच्या नरेटिव्ह पुरता मर्यादित नसणार आहे आपण हे असं का म्हणतोय शुगर लॉबीचं राजकारण नेमकं कसं घडतंय आणि राजकारणातन शरद पवारांचं वर्चस्व कसं संपवण्यात येत आहे समजून घेऊयात या व्हिडिओतनं नमस्कार मी आरती आणि तुम्ही बघताय बोल भिडू शुगर लॉबीची संपूर्ण व्यवस्था समजून घेण्यासाठी आपण फक्त शुगर पॉलिटिक्स कसं चालतं ते समजून घेऊयात खर तर, तर शुगर पॉलिटिक्स म्हणजे साखर कारखाने आता हे साखर कारखाने एकदर खाजगी आहेत किंवा सहकारी आहेत आजही सहकारी साखर कारखान्यांची संख्या ही मोठी आहे या इकॉनॉमीवर आजवर शरद पवार आणि काँग्रेसच वर्चस्व राहिलेलं होतं पण दोन हजार चौदा नंतरच्या काळात अनेक नेत्यांनी भाजपची वाट धरली आणि शुगर पॉलिटिक्समध्ये शरद पवारांचं नियंत्रण जाऊन मोदींचं नियंत्रण यायला सुरुवात झाली असं असलं तरी या गोष्टी खूप छोट्या प्रमाणात घडत होत्या कधी चौकशीचा धाक दाखवून तर कधी नवनवीन स्वप्न दाखवून हे साखर सम्राट आपल्याकडे खेचून घेण्याचा खेळ चालत होता पण एकंदरीतच संपूर्ण महाराष्ट्राची शुगर लॉबी एक हाती नियंत्रणात आणणारी गोष्ट ही होत नव्हती आणि त्याचं कारण अर्थात शरद पवार शरद पवार हे कागदपत्रांवरती सुद्धा मुरलेले राजकारणी असल्यानं पॉलिसी लेव्हलवर संपूर्ण लॉबी आपल्याकडे खेचून घेण्याची कामगिरी मोदी आणि शहांना करता येत नव्हती आता समजून घेऊयात की ही शुगर लॉबी नेमकी किती मोठी आहे तर उत्तर प्रदेश नंतर महाराष्ट्राचा देशाच्या साखर उत्पादनात दुसरा क्रमांक लागतो दोन हजार मध्ये उत्तर प्रदेशनं एकशे सात लाख टन साखरेचं उत्पादन घेतलेलं तर महाराष्ट्रानं एकशे पाच लाख टन साखरेच उत्पादन घेतलं होतं संख्यात्मक पातळीवर उत्तर प्रदेश महाराष्ट्राच्या पुढे वाटत असला तरी पॉलिसी मेकिंग मध्ये महाराष्ट्रातल्या शुगर लॉबीचंच वर्चस्व राहिलेलं दिसतं त्याची अनेक कारण सुद्धा आहेत यातलंच एक उदाहरण द्यायचं झालं तर युपी मध्ये उसा खालचं क्षेत्र अठ्ठावीस लाख हेक्टर होतं तेव्हा युपी मध्ये एकशे सात लाख टन साखरेचं उत्पादन झालं होतं पण हेच महाराष्ट्रातलं क्षेत्र चौदा लाख हेक्टर म्हणजे युपीच्या निम्म होतं तेव्हा महाराष्ट्राचं उत्पादन एकशे पाच लाख टन होतं उसाच्या लागवडीपासून ते उत्पादनापर्यंत या सगळ्याच गोष्टीत महाराष्ट्र युपीला मात देताना दिसतो त्यामुळे देशातली सगळ्यात मोठी ऍक्टिव्ह शुगरव कोणती तर ती महाराष्ट्राची अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्रातले कारखाने नव्वद टक्के प्रोडक्शन एक्सपोर्ट करताना दिसतात अशावेळी एकूण निर्यातीत महाराष्ट्राच्या शुगर लॉबीचा हिस्सा साठ टक्क्यांपेक्षा अधिक राहिलेला दिसतो बाकी ज्या इथेनॉल निर्मितीबाबत अमित शहा बोलले त्यामध्ये महाराष्ट्रातल्या कारखान्यांचा वाटा पस्तीस टक्क्यांपेक्षा जास्त आहे आता या सगळ्यांची एकत्रित बेरीज केली तर महाराष्ट्राची शुगर लॉबी एकत्रितपणे एक, एक लाख कोटींपेक्षा अधिकचा टर्न करते इतकी मोठी कॅपिटल साईज असणारं आणि तितकाच राजकीय प्रभाव असणारं हे क्षेत्र आहे त्यामुळे या क्षेत्राचा नेता असणं हे किती महत्वाची गोष्ट आहे हे आपण समजू शकतो आता महाराष्ट्रातली शुगर लॉबी किती मोठी आहे आणि त्याचं महत्व कसं मोठं आहे हे आपण समजून घेतलं यातलाच पश्चिम महाराष्ट्राचा वाटा सुद्धा आपण समजून घ्यायला हवा आपण शरद पवारांना कोऑपरेटिव्ह संस्थांचे आणि शुगर लॉबीचे नेते म्हणतो त्याला काही महत्वाची कारण आहेत आता व्ही एस आय म्हणजे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या आकडेवारीनुसार दोन हजार एकवीस बावीस मध्ये राज्यभरातील एकशे पंचावन्न साखर कारखान्यांनी गाळप केलं त्यातील चौऱ्याण्णव साखर कारखाने एकट्या पश्चिम महाराष्ट्रात आहेत चौऱ्याण्णव पैकी एकसष्ट कारखाने कोऑपरेटिव्ह आहेत आणि तेहतीस कारखाने खासगी आहेत नाशिक आणि पुणे डिव्हिजन मध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे पाच विधानसभेचे मतदारसंघ आहेत त्यापैकी चौतीस जागा राष्ट्रवादीनं दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत जिंकलेल्या होत्या सगळ्याच्या सगळे खासदार पश्चिम महाराष्ट्रातनं आणि सत्तर टक्के आमदार पश्चिम महाराष्ट्रातनं आणण्याची किमया शरद पवार करायचे ती हीच लॉबी हातात असल्यामुळं पण याच सोबत लोकांच्या आर्थिक नाड्या सुद्धा पवारांच्या हातात राहिल्या ज्यामुळे आतून का होईना कारखानदार शरद पवारांच्या सोबत राहताना दिसून येत होते विशेष करून 2004 ते 2014 या काळामध्ये शरद पवारांनी देशाचं कृषी मंत्रीपद हातात ठेवून आपली ही सिस्टीम अधिक मजबूत केल्याचं दिसलं त्यामुळेच ही संपूर्ण सिस्टीम आपल्या हातात घेण्यासाठी भाजपसारख्या पक्षाला सुद्धा एक हाती सत्ता असूनही बराच काळ लागला आता आपल्याला समजून घ्यावं लागतं ते म्हणजे शरद पवारांनी सत्ता नसताना सुद्धा ही लॉबी आपल्याकडे कशी ठेवली याबद्दल तर याचं संपूर्ण श्रेय जातं ते वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटला वेस्टन इंडिया शुगर असोसिएशन इंडियन शुगर मिल्स असोसिएशन अशा अनेक संस्थांमार्फत पवारांनी आपलं मूल्य कायम ठेवलं यातलं एकट्या वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचं गणित आपल्याला पाहायला हवं तर राज्यातल्या साखर कारखान्यांच्या उद्योगासाठी का पॉलिसी तयार करणं तंत्रज्ञान आणणं ऊसाच्या जातींवरती संशोधन करणं अशी अनेक कामं व्हीएसआय मार्फत होतात राज्यातल्या तरी साखर कारखान्यांची ही सर्वोच्च अशी संस्था म्हणता येईल वीएसआय संस्थेसाठी सहकारी साखर कारखाने प्रत्येक मेट्रिक टन मागे एक रुपया शेतकऱ्यांकडून घेतात जो पैसा VSI ला जातो त्यामुळं केंद्रामध्ये सत्ता नसली तरी VSI चे आर्थिक चक्र थांबत नव्हती आणि या संस्थेवर शरद पवारांचा एकछत्री अमल आहे विशेष करून शरद पवार या संस्थेचे तहयात अध्यक्ष आहेत शरद पवारांनी अजून एक महत्वाचा निर्णय शुगर लॉबी आपल्याकडे ठेवण्यासाठी घेतला तो म्हणजे दोन साखर कारखान्यांमधलं हवाई अंतर हे पंचवीस किलोमीटर पेक्षा कमी नसावं त्यामुळे एका तालुक्यात एक कारखाना आणि एकाची मक्तेदारी हे समीकरण सुद्धा पवारांना फिक्स करता आलं अमित शहाच्या माध्यमातनं आता हे अंतर सुद्धा संपुष्टात आणण्याची आणि कारखान्यावरची मक्तेदारी कमी करण्याची हालचाल सुरू असल्याचं सांगण्यात येतं असो तर दोन हजार एकवीस मध्ये महाराष्ट्रातील एकूण चाळीस लाख शेतकऱ्यांची बेचाळीस हजार कोटींची ऊस बिलं या कारखान्यांनी काढली होती ज्यावरती शरद पवारांचं नियंत्रण हे राहिलेलं होतं आता या राजकारणात शरद पवारांच्या नंतर अजितदादा उतरतील असं बोललं जात होतं पण भाजपने तसं काही होऊ दिलं नाही एक प्रकारे जागांच्या संख्येपेक्षा पवारांचं शुगर लॉबीवरचं आणि सहकारावरचं नियंत्रण पूर्णपणे मोडीत काढणं हे भाजपचं प्रमुख टार्गेट होतं आणि याच दिशेनं सहकार मंत्रालयानं फावलं टाकली त्यामुळेच पवारांना रिप्लेस करताना महाराष्ट्राचा कुठलाही नेता इथे न येता हे थे वर्चस्व थेटपणे अमित शहांच्या हातात आल्याचं दिसतं विखे पाटील यांच्या स्वरूपात प्रतिकात्मक स्वरूपात सहकाराची सुरुवात पंढरी म्हणून कारखान्याचं हे पॉलिटिक्स होताना दिसतं विखे आणि पवारांमधनं सुद्धा जात नाही त्यामुळे हे महत्त्व अधिकच वाटतं पण तुरताच तरी हा कार्यक्रम म्हणजे प्रवरेतला एक कार्यक्रम म्हणून त्याकडे पाहता येत नाही तर महाराष्ट्राच्या शुगर लॉबीचा नवा नेता अमित शहा आहेत हे दणक्यात सांगण्यासाठी दौरा होता असं आपल्याला म्हणता येतं तुम्हाला काय वाटतं अमित शहा हे शरद पवारांचं महाराष्ट्रातल्या शुगर लॉबीवरच नेतृत्व मोडून काढतील का याबद्दलची तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि व्हिडिओच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा